Devgad तालुक्यातील साळशी येथे Messrs Akanksha cashew agro private limited यांच्या समन्वयाने भारत सरकार अंतर्गत असणाऱ्या Messrs Venkateshwara cooperative power processing Nashik यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना Venkateshwara cooperative power and agro processing नाशिकचे व्हाईस चेअरमन विवेकानंद वाघ म्हणाले की, जगात सहकार क्षेत्र फार मोठे आहे. ब्रिटिशांनी भारतात 1904पासून सहकार क्षेत्र सुरू केले. शेतकरी आणि सैनिक हे देशाचे खरे आधारस्तंभ आहेत. याच भारतीय सैन्य दलातील माजी सैनिकांनी जय जवान जय किसान हा नारा अंगीकृत करत शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी ही संस्था स्थापन केली. शेतकऱ्यांची होणारी पिळवणूक व त्यांच्या न्यायासाठी गेली 5 वर्षे कार्यरत होऊन ही संस्था काम करते आहे. शेतकरी वर्ग संघटित होऊन इकॉनॉमिक झोनमध्ये आला तरच देशाचा GDP वाढेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांचा कच्च्या मालाला भाव मिळत नाही तर त्यावर प्रोसेसिंग प्रक्रिया केली तर त्याला चांगली किंमत मिळते. यासाठी संस्थेचे सभासद व्हा, मग तालुक्यात कृषी सेवा केंद्र सुरू करून या माध्यमातून शेतकऱ्यांना खते, औषधे, बियाणे रास्त भावाने देण्यात येईल. माती व पाण्याचे परीक्षण करण्यात येईल. शेतकऱ्यांचा माल बाजारपेठ भावापेक्षा जास्त दराने खरेदी केला जाईल. झाडाच्या संगोपनासाठी तज्ज्ञांचे मार्गदर्शन करण्यात येईल असेही त्यांनी सांगितले. यावेळी बोलताना माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील गावकर यांनी सांगितले की, तालुक्यात होणारे कृषी सेवा केंद्र हे साळशी येथे व्हावे अशी मागणी केली गेली होती. त्याला या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी होकार दिला. कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेशाला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी प्रमुख मान्यवरांचा शाल, श्रीफळ, मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. संस्थेचे कोकण विभागाचे समन्वयक श्रीराम कदम व मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप करमळकर यांनीही संस्थेची वाटचाल व विविध उपक्रमांविषयी माहिती दिली. साळशी सरपंच वैशाली सुतार, कुवळे सरपंच सुभाष कदम, माजी पंचायत समिती सदस्य सुनील गावकर यांनीही उपक्रमांची प्रशंसा केली. आकांक्षा कॅश्यू ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडचे अध्यक्ष राजेंद्र नाईक यांनी या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सुवर्णसंधी आली असून याचा फायदा घ्यावा आणि शेतकऱ्यांच्या या सभासद वर्गणीमध्ये 50% रक्कम आकांक्षा कॅश्यू प्रायव्हेट लिमिटेड उचलेल असे सांगितले. यावेळी व्यासपीठावर साळशी सरपंच सौ वैशाली सुतार, उपसरपंच कैलास गावकर, चाफेड सरपंच किरण मेस्त्री, कुवळे सरपंच सुभाष कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील गावकर, साळशी ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष Satyavan Chavan, Venkateshwar cooperative power agro and प्रोसेसिंगचे उपाध्यक्ष विवेकानंद वाघ, मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप करमळकर, कोकण विभागाचे समन्वयक श्रीराम कदम, पुणे विभागाचे समन्वयक संजय आंग्रे, संस्थेचे संचालक संतोष ढोले, आकांक्षा कॅश्यू कंपनीचे अध्यक्ष राजेंद्र नाईक, संचालक चंद्रकांत जांभळे, जयवंत सावंत, मंत्रालय बँक व मुंबई सचिवालय जिमखानाचे संचालक संजय कदम, डॉक्टर BG Shelke तसेच पंचक्रोशीतील चाफेडचे माजी सरपंच आकाश राणे, साळशी पोलीस पाटील सौ कामिनी नाईक, विजय परब, बाळा नाईक, साळशी माजी सरपंच अनिल पोकळे, किशोर साळसकर, बाळ ताम्हणकर, कुळे माजी सरपंच सौ संगीता कदम, अजय कदम, विजय सुतार, प्रवीण नाईक, विक्रांत नाईक, जीजी घाडी, माजी जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा सुगंधा साटम यांच्यासह साळशी, चाफेड व कुळे गावचे शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्लाइड शोद्वारे उपक्रमांची माहिती तसेच शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची माहिती देण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या उपक्रमात चित्रफीत दाखवण्यात आली. यावेळी उपस्थित सर्वांनी स्नेहभोजनाचा लाभ घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय कदम, सूत्रसंचालन रोहन नाईक तर आभार संजय कदम यांनी मानले. संतोष साळसकर, Aapli Sindhunagari News, Shirgaon.